बघा, 15, 25, 40, 75ने निःशेष भाग जाणारी 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडायचा कसा? प्रश्नामध्ये दर्शवलेल्या संख्या इथं मांडा. 15, 25, 40 आणि 75 मांडल्या सर. आता याचा प्रथमतः लसावी काढू, जसं की सगळ्याच्या सगळ्या संख्या 5च्या पाड्यामध्ये आहेत, म्हणजे जसं की 5 3 15, 5 5 25, 5 8 40 आणि 5 15 75. आता परत 5 न भाग जाणाऱ्या ह्या दोन संख्या 5 आणि 15, 3ला जात नाही 3 असेच, 5 1 5, 8ला जात नाही सर 8 असेच, 5 3 15. आता 3 न भाग जातो सर, अशा दोन संख्या आहेत, 3 1 3 हे 1 असेच, 8ला जात नाही 8 असेच, परत 3 1 3. लसावी म्हणजे या उभ्या सारणीतील सामायिक आणि आडव्या सारणीतील या असामायिक अवयवांचा गुणाकार असतो लेकरं. उभ्या सारणीतील हे सामायिक अवयव 5 गुणिला 5 गुणिला 3, याला गुणिला हे 1 1 8 1 1 1 8 8 आणि 1 यांचा गुणाकार करा. जसं की 5 5 25, 25 3 75 आणि 75 गुणिला 8 600, 600 हा लसावी सापडतो. हे काय करायला लागलो लक्षात घ्या, हा लसावी सापडला 600. आम्हाला प्रश्न विचारला की 15, 25, 40, 75 ने निःशेष भाग जाणारी 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती?
कोणत्या संख्येनं भाग जाणारी, निशेष भाग जाणारी? तर या 15, 25, 40 आणि 75 या चारही संख्येनं प्रत्येकी त्या चार अंकी मोठ्यात मोठ्या संख्येला भाग गेला पाहिजे. मग उत्तराप्रत पावलं कसे टाकायचे? तर चार अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? सर्वात मोठी चार अंकी संख्या, याचं उत्तर तुम्हाला आम्हा सर्वांना माहित आहे की बाबा 9999 ही चार अंकी सर्वात मोठी संख्या आहे. मग आता ह्या संख्येला जी सगळ्यात मोठी चार अंकी संख्या आहे हिला या प्राप्त झालेल्या लसावीनं भाग द्या. मग हा भाग दिला तेव्हा उत्तर प्राप्त होईल 16.665. हे एवढ्या लवकर तुम्ही केलं कसं असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल. दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते, म्हणून ह्या सगळ्या इन्स्टंटली ऍक्शन. मग हा जो भाग गेला 16.665 न गेला सर, मग या पॉइंट नंतरच्या या संख्येला काही घेणं देणं नाही. हे जे पूर्णांक संख्या आहे 16, या 16 सोबत लेकरांनो हा प्राप्त झालेला लसावी गुणीला घ्या, हा गुणाकार करा, 16 सख 96, त्यावर हे 2 शून्य मांडून द्या, ही ती संख्या आहे. हे ते तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे की बाबा 15, 25, 40 आणि 75 या संख्येने निशेष भाग जाणारी चार अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? 9600. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, याच्यासाठी की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितामधल्या काही समस्या विचारण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला आणखी इतर मुलांची सुद्धा दर्जेदार प्रश्न अभ्यासता येतील. ओके. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.